रायगड सम्राट ठरलेले रायगड सम्राट सेवेसाठी सदैव सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा नेरुळ येथे फोर कॉर्नर डेव्हलपर्स चा दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा नेरुळ तेरणा कॉलेजच्या हॉलमध्ये दिनांक वीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता तिसरी मुंबई म्हणून नावारुपाला येणाऱ्या प्रकल्पाचा विकास भविष्यात करण्यासाठी फोर कॉर्नर डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून खोपटा टाउनशिप तसंच स्पेन स्मार्ट सिटी या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरात लहान मोठ्या गुंतवणूकदारांसाठी प्लॉट सुविधा उपलब्ध करून फोर कॉर्नर डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून अनेकांच्या हक्कांच्या जमिनीचे स्वप्न पूर्ण करण्याचे काम गेली दोन वर्ष फोर कॉर्नर डेव्हलपर्स करत असून ग्राहकांसाठी अत्यंत विश्वास ठरत आहे आतापर्यंत दोन हजार गुंतवणूकदारांना जोडले गेले असून आतापर्यंत पंच्याहत्तर एकरहून अधिक जागा यशस्वीरित्या ग्राहकांना देण्यात आली आहे फोर कोरोना डेव्हलपर्स डायरेक्टर अशोकराव मोठे संदीप मोहरे लक्ष्मण शेंडे सुमित पाटील प्रवीण पवार संदीप पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या तिसरी मुंबई प्रकल्पाला समस्त तरातून चांगला प्रतिसाद लाभला आहे धन्यवाद देतो आणि एवढ्या बिजी शेड्यूल मध्ये तिथपर्यंत आले कारण आज सर्वात मोठी लग्नाची तीत आहे सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख सुद्धा येणार होते परंतु अलिबागावरून जयंत पाटील साहेब तिकडे गेले सांगोल्याला त्यामुळे त्यांना येता आलं नाही त्यांनी फोन केला आणि मला सांगितले मला येता येत नाही आमदार प्रशांत ठाकूर सुद्धा येणार होते त्यांना सुद्धा त्यांचा पण व्यस्त शेड्यूल असल्या कारण कदाचित ते येऊ पण शब्दात नाही आले काही हरकत नाही त्याचबरोबर आम्ही मॅडम म्हणाल्या की आम्ही फोर कॉर्नर काच निवडला तर एक आम्ही असंच बसलो होतो आज आम्ही घाटावरचे हे घेतले परंतु आम्ही विचार केला की बाबा असंच बसल्यानंतर बाबा काहीतरी करायला पाहिजे आणि आमच्याकडे व्यवसाय नाही काय म्हणजे लय मोठं शिकलं म्हणजेच मोठा व्यावसायिक होतो किंवा मोठी नोकरी लागते अशाला पण काय भाग नाही मी खूप कमी शिक्षण माझं झालेलं आहे परंतु एक योगा आम्ही सगळे संदीप पाटील असतील संदीप सु, पाटील असतील बाकीचे नेहर सर असतील प्रवीण पवार असतील हे सगळे लक्ष्मी शेंडे असतील असं बसलो असताना असं आम्हाला आठवलं की बाबा आता इथे एअरपोर्ट होत आहे इथल्या जागा बाहेरची लोक येऊन विकता येतो मग आपण का करू नये असं एक संकल्पना मनामध्ये आली आणि एका दोघांचे पैसे अटकले होते त्या निमित्तानं आम्ही जवळ खोलात गेलो त्यावेळी कळलं की अरे इथं फसवणूक पण होते पण हा व्यवसाय खूप सुंदर आहे आणि असं बसल्यानंतर आमचं ठरलं की बाबा हे करायचं कारण का जागा देणार इथले स्थानिक आहेत भूमिपुत्र आहेत कारण गरजे पोटी जे जागा विकत आहेत टायटल क्लिअर जागा आम्ही घेतोय आणि जे इन्व्हेस्टर आहेत जसे आता मी मॅडमनी मॅडमनी सतरा कोणत्याचा प्लॉट घेतला तसा घेणाऱ्या लोकांना आम्ही देतोय आणि हे देत असताना तुम्ही नाव बदल विचारलं फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे का फोर फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे ह्याच्यासाठी की मुंबई मुंबई नंतर ठाणा ठाण्यानंतर नवी मुंबई बनलं आणि त्याच्याच बरोबर आता हे तिसरी मुंबई बनते ही चौथा कोपरा बनतोय म्हणून आम्ही फोर कॉर्नर डेव्हलपर्स त्या फोर कॉर्नर डेव्हलपर्सचे सहा पार्टनर आणि त्या माध्यमातून आम्ही टायटल क्लिअर जागा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय आणि त्या जागा पोहोचवून तिथं भविष्यामध्ये जसं दादा बोलले दादांचा तर आम्हाला नेहमी पाठिंबा असतोच आणि राहणार आहे पण आम्ही तुम्हाला एवढंच अस्वस्थ करू इच्छितो की आतापर्यंत मी सत्तर ते ऐंशी एकर जागा विकलेली आहे तिथं सेल केलेले आहे म्हणजे तिथल्या शेत तिथल्या शेतकरी इथल्या शेतकऱ्यांच्या जागा शेतकऱ्यांनाच विकलेल्या आहेत दिलेल्या आहेत त्या पण तिथं भविष्यामध्ये ज्यावेळेस नवी मुंबई सारखी डेव्हलपमेंट येणार आहे शिडकोणी कशी नवी मुंबईमध्ये आणली तशी तिथे एम एम आर डी डेव्हलपमेंट दे आणणार आहे कारण का त्यावेळी दादांचा खूप मोठा रोल असणार आहे त्यामध्ये आणि त्यांचं योगदान आम्हाला लागणारच आहे पण तिथं एम एम आर डी जेव्हा शेक्टरांनी प्लॉटिंग करणार त्यावेळी ऐतिहासिक काम त्या टॉप फायव्ह मध्ये फोर कॉर्नर डेव्हलपर्स ही कंपनी असणार आहे आणि ह्याच्यासाठी दादांचं योगदान लागणार आहे तिथे एम एम आर डीच्या माध्यमातून शेक्टर प्लॉटिंग पडणार त्यावेळेस वेगवेगळे डिपार्टमेंट असणार आहेत सिक्स्टी फोर्टीचा येईल किंवा बावीस टक्के जागा मिळेल पण जी बी काय जागा मिळेल शिडको येऊ ये एम एम आर डी ओ हो, नना येऊ एम हो, ये एस आर डीओ हो, जी संस्था तिथं शासनाची येईल त्या संस्थेबरोबर आम्ही कनेक्ट होऊन तिथं खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट होणार आणि हे डेव्हलपमेंट करण्यासाठी आमचा मानस आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये दादा आम्ही तिथं आमच्या स्वतःचा आय पीयू लॉन्च करायच्या विचारामध्ये हो। आहोत आमची कंपनी लिस्टेड कंपनी करणार आहोत रिअल इस्टेटमध्ये आज एक ऐतिहासिक काम करण्याचा मानस म्हणून आम्ही पुढे चाललेलो आहे धन्यवाद okay. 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 मी मगाशीच सांगितलं की एफ मनापासून आणि मोठे साहेब आणि पूर्ण टीम सहा जणांची त्यांना मनापासून मी शुभेच्छा दिल्या कारण आज त्यांचं जे प्रेझेंटेशन मी बघितलं की एखादं प्रोफेशनल प्रेझेंटेशन असल्यासारखं मला वाटलं आणि कार्यक्रम देखील त्याच पद्धतीनं प्रोफेशनल 100 एक आहे आणि हंड्रेड पर्सेंट हे काही कुणाच्या सांगण्यावरनं आम्ही बोलत नसतो हे जे आहे ते वास्तव मांडलं पाहिजे आणि आपली मंडळी जर पुढे गेली तर का पुढे जाऊ नये हा प्रश्न माझ्या पुढे आणि शंभर टक्के ही मंडळी ज्या पद्धतीनं कामकाज आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी एक एक्झाम्पल वर दिलं त्या मॅडमवर आल्या त्यांनी सतरा गुंठे जागा घेतली आणि त्या त्याच्यात समाधान आहे महत्वाचा प्रश्न आणि महत्वाचा त्याच्यात मुद्दा आहे की समाधान हा शब्द जेव्हा येतो ना त्यावेळी नक्कीच मला वाटतं कामात कुठलाही अडथळा येत ये नाही त्या पद्धतीनं ना यांची मला टीम दिसली आणि राजकीय विरहित सगळ्यांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं मग त्याच्यात सामाजिक क्षेत्रात असतील ह्या तुमच्या आता जे डेव्हलपर ह्या क्षेत्रात असतील हे सगळी मंडळी मला आज एका जागी दिसली आणि त्याचा देखील आनंद आहे मनस्वी की आपली माणसं पुढे चाललेत सगळी एका जागी आज दिसली जसे पत्रकार बंधू देखील मला आज बऱ्याच दिवसांनी सगळे एका जागी दिसले हे घेण्यासारखे याच्यातून की म्हणजे त्यांनी समाजातील खालच्या घटकापासून तर मोठ्या घटकापर्यंत सगळ्यांना इथे बोलवलं हे त्याच्यातून एक शिकण्यासारखं मला वाटलं आणि आज विंधणीचे देखील आमच्या इथे आहेत ही सगळी मंडळी आज खारघरला ऑफिस मी त्यांना सांगितलं की पुढच्या वर्षी स्क्रीनवर आपल्या भारतातले जे जे महोदय अटल सेतू आहे उद्या गव्हाण किंवा करड जे दुबईसारखं ब्रिज जे जेम मात्र म्हणून आम्ही स्वतः बनवलं आहे जे, जे ब्रिज म्हणजे मी बनवले म्हणून सांगत नाही पण ते ब्रिज ज्या पद्धतीनं बनलं आहे हे फोटोज देखील उद्या तुम्ही दाखवू शकता आणि खरोखर उद्या ह्या काही गोष्टी लक्षात आल्या उद्या ते डेव्हलपरमध्ये स्वतः घुसतील आज आज फक्त लँड्स देत आहेत पण उद्या जाऊन काय आहे त्यांची जर उद्या ही कपॅसिटी वाढली आणि वाढणार शंभर टक्के या कपॅसिटीतून ते स्वतः वेअरहाऊस निर्माण करून देखील विकू शकतात इंडोस्पेस सारखे हे देखील मी त्यांना सांगितलं आणि खरोखर येणारा आंतरराष्ट्रीय दिवापाटील विमानतळ याच्यातून जे रोजगार उत्पन्न निर्माण होणार आहे याच्यातून वेगवेगळ्या तऱ्हेने जे बिझनेस देखील निर्माण होणार आहेत याच्यात देखील यांचा मोठा वाटा असणार आहे कारण यांच्याकडून देखील यांना अजून मला माहीत नाही कुठपर्यंत आहे परंतु मला असं वाटतं स्वतःला माझं वैयक्तिक मत आहे की यांच्याकडून देखील बरेचसे बिझनेस दिले जातील पुढच्या काळात असं मला वाटतं आणि ते नक्कीच पुढे करतील काही अडचण असेल तर त्यांना मी सांगितलं जरूर कधी मला भेटा मी कधी अवेलेबल आहे एवढं सांगितलं आणि पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्या वर्षाच्या आणि तिसऱ्या वर्षात पदार्पण केल्याच्या मनापासून शुभेच्छा